नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवणी लातूर या ठिकाणी अवकालेले दोन क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मालेगाव या ठिकाणी अवकालेले पंचवीस क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे आर्वी या ठिकाणी अवकालेले पंच्याऐंशी क्विंटल जास्तीत दर सहा हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर पा सहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.